नागोठणे परिसरातील लाडक्या बाप्पांना व माहेरवाशीण गौरींना भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला असा जयघोष करत नागोठणे पोलीस ठाणे हद्दीतील नागोठणे शहर व परिसरातील 5 दिवसांच्या सुमारे 1053 खासगी व रिलायन्स टाऊनशीप, कातळावाडी आणि पिंपळवाडी येथील 3 सार्वजनिक गणपती बाप्पांना तसंच माहेरवाशीण असलेल्या 130 गौरींना काल मंगळवारी 2 ऑगस्ट रोजी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये मनोभावे भावपूर्ण निरोप देण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील नागोठणेसह संपूर्ण विभागात गौरी गणपती सण पारंपरिक पद्धतीने अतिशय भक्तिमय आणि तितक्याच उत्साहवर्धक वातावरणात साजरा करण्यात आला होता. यावेळेस दुपारनंतर सुरू झालेला गौरी गणपती बाप्पांचा विसर्जन सोहळ्यात यावेळेस पावसाने विश्रांती घेतल्यामुळे नागोठणे शहर आणि परिसरातील ग्रामीण भागातील गणेश भक्तांनी अधिकाधिक जल्लोष आणि आनंद लुटला आहे. नागोठणे शहर व परिसरातील सर्व विसर्जनस्थळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसंच उत्साहाच्या आनंदाच्या क्षणी कोणताही गालबोट लागू नये, कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळेस नागोठणे शहर व परिसरात सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता.